जागतिक वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळगडाचा समावेश करण्यात येऊ नये, पन्हाळवासियांची भूमिका. स्वराज्याची उपराजधानी असलेल्या KOLHAPUR जिल्ह्यातील ऐतिहासिक पन्हाळगडाचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत होणार आहे. यावर येत्या मे महिन्यात अंतिम निर्णय होणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पन्हाळगडावर 6 मार्चला झालेल्या कार्यक्रमात केली आहे. पन्हाळगड वर्ल्ड हेरिटेजमध्ये जाणार असल्याने गडावर राहणाऱ्या ग्रामस्थांनी त्यांची चांगली धास्ती घेतली आहे. त्यामुळे याच्या विरोधात पन्हाळगडावरील ग्रामस्थांनी एकत्र येत बैठक घेऊन याला विरोध दर्शवला आहे. पन्हाळगडाचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यात येऊ नये अशी भूमिका पन्हाळवासियांनी घेतलेली आहे. दरम्यान याबाबत सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आलेला आहे. युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांचं 12 गड किल्ले हे जागतिक वारसा दर्जासाठी मराठा लष्करी भूप्रदेश या संकल्पनेखाली नामांकित केलेले आहेत आणि त्यात महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडू इथल्या एका किल्ल्याचा समावेश आहे आणि त्यात पन्हाळगडाचा समावेश आहे. पन्हाळगडा हा एक असा एकमेव किल्ला आहे की या गडावर गेल्या अनेक वर्षांपासून वस्ती आहे. जर पन्हाळगडाला जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाला तर किल्ल्यावर वस्ती राहू शकणार नाही, नवीन बांधकाम करता येणार नाही आणि इथे कसल्याही प्रकारची छोटी मोठी दुकानं लावता येणार नाही. तसेच गडावरील तालुकास्तरीय शासकीय कार्यालये अन्य ठिकाणी स्थलांतर होणार आहे. त्यामुळे इथल्या स्थानिकांनी याची धास्ती घेत याला विरोध केलेला आहे. शिवाय सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
केंद्र शासनानं किंवा राज्य शासनानं पन्हाळगडाचा जो वर्ल्ड हेरिटेजमध्ये ऐतिहासिक जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे किंवा त्याची जी कारवाई सुरू आहे, त्यासाठी आम्ही पन्हाळ्याचे सर्व नागरिकांचं एकत्र मिटिंग घेतली आणि या गोष्टीला कडाडून आणि तीव्र विरोध करण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. पन्हाळा किल्ला हा जरा महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एकमेव असा किल्ला आहे की जिथे मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आणि इथं जवळ 80-70 वर्षापूर्वी इथं नगरपालिका स्थापन झालेली आहे. इथं शासकीय कार्यालय तालुक्याचं ठिकाण आहे. इथं जवळ 3500 इतकी लोकसंख्या आहे. पण हा किल्ला जर का जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश केला तर अनेक निर्बंध लादले जातील व आम्हाला इथल्या लोकांना व नागरिकांना राहण्याचं मुश्किल व बाकीच्या शासकीय कार्यालयसुद्धा हलवले जातील. या गोष्टीला आम्ही पन्हाळ्यातील सर्व नागरिक विरोध करणार आहोत. वास्तविक पन्हाळा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून जो किल्ल्यावर जी नागरिकांची वस्ती आहे, या किल्ल्यावर ज्या ऐतिहासिक इमारती ज्या सुस्थितीत आहेत त्या आम्ही व आमचे पूर्वज इथं राहिल्यामुळं आज जर का आम्हाला इथून जर का विस्थापित करणार असेल तर ह्या जागतिक वारसा स्थळात समावेश करून या किल्ल्याचा शासन नेमकं काय साधणार आहे? तर या गोष्टीला शासनाला आम्ही आज या नागरिकांच्या वतीने ठामपणे सांगतोय की कोणत्याही परिस्थितीत आम्ही वर्ल्ड हेरिटेजमध्ये पन्हाळ्याचा समावेश करू देणार नाही. यासाठी आम्ही अंतिम कोणत्याही पद्धतीची लढाईसाठी आम्ही सर्व पन्हाळकर सज्ज आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.